श्रीराम समर्थ. अयोध्येमधलं हे हनुमान गढी हे एक इथलं एक फार मोठं ऐतिहासिक अशा प्रकारचं एक सुंदर अशा प्रकारचं एक इथलं वैभव आहे. हे वैभव अशासाठी आहे की प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासामध्ये गेले होते तेव्हा अशी आख्यायिका आहे की इथला सगळा जो कारभार आहे, अयोध्येतला सगळा कारभार हा मारुतरायांच्याकडे सोपवलेला होता आणि मारुतराय या अयोध्येचे राजे म्हणून अशी त्यांची ख्याती आहे. आणि खऱ्या अर्थानं समर्थांनी आपल्याला सांगून ठेवलंय की स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा, सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडूनी धावे. म्हणजे भक्तांच्या रक्षणासाठी आणि भक्तांच्या रक्षण करण्यासाठी किंवा भक्तांसाठी धावून येण्यासाठी हे मारुतराय हे चिरंजीव करून ठेवलेले आहेत. आणि त्या मारुतरायांचं हनुमान गढी हे खऱ्या अर्थानं अयोध्येतलं एक वैभव आहे. आणि या वैभवाला अनुसरून आपण आज या मारुतरायांचं शनिवारच्या दिवशी दर्शन घेतलेलं आहे. परवाच्या दिवशी आपण या अयोध्येमध्ये एक असा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा एक वैभव सोहळा हा अनुभवणार आहोत. आणि हा अनुभवत असताना अनेक वर्षाची प्रतीक्षा, अनेक वर्षाचा जो काही आपण अंतःकरणामध्ये साठवलेला जो साठा होता तो रामजन्मभूमीचा, त्या रामजन्मभूमीवरती त्या रामरायांची विधिवत प्राणप्रतिष्ठा ही बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये संपन्न होते आहे. आणि त्या अयोध्येमध्ये आपण इथे दर्शनासाठी आलेलो आहोत. जय जयकार होतोय, भगवत नामाचा गजर होतो आहे आणि अशा गजरामध्ये भगवंत खऱ्या अर्थानं तिथे नांदत असतो. भगवंताला हेच वैभव अशा प्रकारचं त्याच्या जागृतीसाठी आवश्यक असतं. आणि अशा हनुमंताच्या, अशा मारुतरायांच्या शनिवारच्या दिवशी आपण या हनुमानगढीच्या पवित्र अशा स्थानावरती बसून आपण एक दर्शनाचा आणि त्यांच्या प्रसादाचा आपण आज इथे लाभ घेतलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.